अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आज तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे गुरुपौर्णिमा साजरी कशी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजीवर अभिषेक कसं करावे, पूजा, नैवेद्य, आरती कशी करावी, आज मी ते सगळं सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. चला तर गुरुपौर्णिमा आहे 21 जुलै, म्हणजे रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आपण वर्षभर महाराजांची सेवा करतो, महाराजांजवळ काही ना काही मागत असतो, महाराजांजवळ आपलं घराणं सांगत असतो. म्हणजे महाराज आपले आहेत, महाराज आपले साथी आहेत, महाराज आपले मार्गदर्शक आहेत. म्हणून तर आपण महाराजांना आपलं मानतोय. ज्या बघा तुमचं जीवन बघा, महाराज तुमच्या जीवनात नव्हते तेव्हाच जीवन तुमचं पहा आणि आता महाराज तुमच्या जीवनात आहेत ते जीवन पहा. महाराज हे आपले घराणं ऐकून घेणारे आहेत आणि त्या घराणावर आपलं मार्गदर्शन करणारे आहेत, म्हणजे ते आपले गुरु आहेत. देव जर आपलं कोपलं तरी काही आपलं वाकडं होत नाही, पण गुरु कोपले तर आपल्याला कुणीही तारत नाही. जर देव आपल्यावर कोपले तर आपल्याला त्या कोपातून, त्या संकटातून आपल्याला गुरु अलगद काढतात. पण समजा आपले गुरु आपल्यावर कोपले तर देवसुद्धा आपल्याला त्या संकटातून काढत नाही. म्हणून गुरुला एवढं महत्त्व आहे. आपण गुरुची प्रार्थना म्हणतो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. ह्याचा अर्थ असा आहे, गुरु ब्रह्मा आहे, गुरु महेश आहे, गुरु विष्णू आहे. सगळ्यांच्या अगोदर नमस्ते श्री गुरुवे नमः, म्हणजे सगळ्यांच्या अगोदर आपण गुरुला नमस्कार करायचा आहे. गुरुचं कृपा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. म्हणून आपली गुरुपौर्णिमा आहे. गुरुचं कृतज्ञ, गुरुचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक कसं करावे ते आज आपण त्याची माहिती आज मी सांगणार आहे. पौर्णिमा कधी लागणार आहे? शनिवारी संध्याकाळी 5:30 वाजता पौर्णिमा सुरुवात होत आहे. तर आपल्याला सत्यनारायण हे शनिवारी संध्याकाळीच करायची आहे. ज्या पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या वेळेतच आपल्याला संध्याकाळी सत्यनारायण करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी रविवारी पौर्णिमा ही 3-3:30 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमा ही रविवारी साजरी करायची आहे आणि सत्यनारायण हे शनिवारी आपल्याला करायचं आहे.
आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आता गुरु महाराजांची अभिषेक पूजा कशी करावी? आपल्याला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ गंगाजल थोडं टाकून आणि थोडं चिमूटभर हळद टाकून आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून घ्यायची आहे. स्वच्छ कपडे घालायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे, तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. मग आपल्याला आपल्या घरामध्ये महाराजीचं मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर आपल्याला फोटोसमोर बसून आज मी जी सेवा सांगणार आहे ती करायची आहे. आपल्याकडं मूर्ती असेल तर एक तामण घ्यायचं आहे आणि तुमच्याकडं गळती असेल तर गळती घ्या किंवा पंचामृतानं अभिषेक करा. तामणामध्ये महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, समोर एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती पिवळे एक आसन द्यायचं आहे, त्याच्यावरती एक छोटंसं पाट द्यायचं आहे. त्या पाटावरती असेल तर द्या, नसेल तर मग थोडेसे तांदूळ त्याच्या तिथं आसनावर ठेवा आणि मग तिथं मूर्ती स्थापना करण्यासाठी मग एक शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि साईडला एक धूप लावून घ्यायचा आहे. मग आपल्याला अभिषेक सुरुवात करायची आहे. आपण दररोज कसं करतो बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करूनच आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करतो. पण ह्या विशेष दिवशी विशेष तिथीला काहीतरी विशेष आपल्याला करायचं आहे. तर आपल्याला महाराजांच्या मूर्तीवरती गणपती अथर्व शीर्ष, जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून म्हणा, पण जरूर जरूर ह्या मंत्रानंच अभिषेक करा. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. गणपती अथर्व शीर्ष झाल्यानंतर आपल्याला पुरुष सूक्त 16 वेळेस म्हटलं तर अतिउत्तम. जर तुम्हाला जमत नसेल तर एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त, एक वेळेस पवन सूक्त. नित्यसेवामध्ये ग्रंथामध्ये ते तुम्हाला सहज भेटून जाईल. अभिषेक चालू ठेवायचा आहे आणि रामरक्षाचे 10 श्लोक म्हणायचे आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. हे सगळे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला पण मिळून जाईल. यूट्यूबला जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर यूट्यूबला लावून अभिषेक करा. श्रवण तुम्ही केलं आणि हे मंत्र चालू असेपर्यंत तुम्ही पळी पिण्याने महाराजांच्या मूर्तीवर जल अर्पण करू शकता किंवा पंचामृत अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे अभिषेक झाल्यानंतर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला हे सगळं तीर्थ आहे किंवा भांड्यात काढून स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. महाराजींना आपल्याला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. हिना अत्तर लावून जे काही आपले वस्त्र आहे ते वस्त्र परिधान करून पाटावर स्थापना करायची आहे. मग स्थापना करणं झाल्यानंतर आपल्याला महाराजींना जे अत्यंत प्रिय म्हणजे पिवळे फूल, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र ह्या अशा वस्तू आपल्या महाराजीला अर्पण करायच्या आहेत. महाराजींना तरी अति आवड म्हणजे आपली सेवा आहे, आपले भाव आहे, महाराजींना हेच आवडतं. तरी पण आपल्याला सजावटासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पिवळे फुलं घ्या, जर तुम्हाला तुमच्याजवळ झाडाला असेल तर पिवळे, किंवा तुम्ही विकत पण आणू शकता. अशा प्रकारे आपल्याला महाराजींना पिवळे फुलं अर्पण घ्यायचं आहे आणि पिवळी मिठाई अर्पण घ्यायची आहे. पिवळी मिठाई नसेल तर तुम्ही काही घरात जे बनवलेलं आहे ते तुम्ही अर्पण करा. शिरा करा, खीर करा किंवा पुरणपोळी बनवा. जे काही यथाशक्ती तुम्ही जसं बनवता तसं बनवून तुम्ही महाराजाला नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवताना आपल्याला माहिती आहे चौकोन मंडळ करायचं आहे, त्याच्यावरती ताट ठेवायचं आहे, ताटावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि दुसऱ्या तुळशीपत्रानं 3 वेळेस ताटाभोवती पाणी फिरवायचं आहे आणि मग ते ताटातले सगळे अन्न महाराजीला जसं आपण बाळाला खाऊ घालतो त्या प्रकारे खाऊ घालून ते तुळशीपत्र महाराजीच्या समोर ठेवून द्यायचं आहे. हे आपल्याला नैवेद्य दाखवणं झालं. आता तुम्ही काही कोणतंही नैवेद्य घ्या त्याच्यामध्ये. मग आपल्याला नैवेद्य झाल्यानंतर मग महाराजांची आरती, तुम्ही कितीही आरती करू शकता. तुमची महाराज आज गुरुपौर्णिमा आहे तर तुम्ही <clears throat> गणपतीची आरती करू शकता, दत्त महाराजांची करू शकता, स्वामी महाराजांची करू शकता, भगवान विष्णूची करू शकता, महादेवाची करू शकता, पांडुरंगाची करू शकता, देवीची आरती करू शकता. असे 5 करा, 3 करा, 11 करा, जेवढे तुम्ही मनाला तुम्हाला येईल तेवढ्या आरती तुम्ही करू शकता. मग मंत्रपुष्पांजली म्हणून महाराजांची विनंती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एखाद्या महाराजांच्या मंदिरात मठामध्ये किंवा केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या मंदिरात आवर्जून उद्या दत्त जयंतीच्या दिवशी जायचं आहे. सॉरी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मंदिरात जाऊन महाराजांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. घरात तर आपल्याला हे करायचंच आहे, पण मंदिरात आवर्जून जायचं आहे. मंदिरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, तिथे एक ऊर्जा अलग असते. तिथे त्यांचे दार आपल्याला तुडवायलाच पाहिजे. आपलं तिथं जाणंच गरजेचं असतं. म्हणजे आपण तिथं हजेरी लावणं हे खूप महत्त्वाचं असतं. जिथं महाराजीचं अधिष्ठान असतं, ते स्वामी महाराजांचं जिथं अधिष्ठान असतं तिथं जायलाच पाहिजे. तिथं जाऊन आपण हजेरी लावून महाराजींना जे आवडते की पिवळी केळी, पिवळी मिठाई, पिवळे लड्डू, काही आपल्याला जे काही संभव आहे त्या वस्तू महाराजींना अर्पण करायचं आहे आणि प्रसाद म्हणून ते द्यायचं आहे. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती महाराजींचा कृपा आशीर्वाद राहते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला महाराजींची आरती, नैवेद्य, अभिषेक संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये आता मी सांगितलेलं आहे. अजून जर काही सांगायची इच्छा असेल तुमची, मला काही विचारायची इच्छा असेल, जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि प्रश्न करू शकता. जर माहिती माझी योग्य वाटली असेल तर तुम्ही मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा स्वामी महाराजांची अभिषेक, आरती, नैवेद्य कसे करावे ते संपूर्ण माहिती कळेल.
तुम ठीक हो ना? तुम चल सकती हो? हाँ, फिर जाओ। तुम तो घबरा गई होगी। हाँ, मैं घबरा गई थी।
आता दत्त जयंती, स्वामी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा कशी करावी, कोणकोणत्या सेवा कराव्यात ते सगळे व्हिडिओ माझे येणार आहेत.
तुम किससे बात कर रही थी उस समय? वो नीले रंग का कुछ, वो जैसे लाइट की तरह निकला था, वो क्या था? तुम तो कह रही थी तुम इंसान हो, लेकिन इंसान जैसी तो तुम नहीं लगती हो।
व्हिडिओला सबस्क्राईब करून लाईक करून ठेवा, म्हणजे दुसरे जे माझे व्हिडिओ येईल हे ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
<laughs> वो मेरे लिए भी पहली बार था। बहुत पहले आप अंदर चली जाओ, मैं तो तुम्हारे बड़े भाई से मिलने के बाद ही जाऊंगी।
चला तर मग गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
वो भी आने वाला है। वो यहाँ पर आएगा? मैं उसे बुलाऊं और वो आएगा ही या वो नहीं सकता।
सगळ्यांचा शुभ दिवस जावं. स्वामी महाराज सगळ्यांच्या जीवनामध्ये खूप भरभरून आनंद देवो.